म्हणजे आमची मागणी ही,
आदित्य ठाकरे बोलतात, थेट जाऊया.
ह्याला भर चौकात फाशी देणं गरजेचं होतं, ते न्यायप्रविष्टांनी सगळं न्याय मिळाल्यानंतर. ठीक आहे, ह्याला लवकर सोडलं गेलं, ह्याची सुटका ह्या माध्यमातून झाली का, हा सगळा एक वेगळा विषय राहतो. पण अजूनही जे शाळेचे संस्थापक आहेत त्यांना अटक का नाही झालेली आहे? दुसरी गोष्ट म्हणजे वामन म्हात्रे ज्यांनी एका महिला पत्रकाराला विचारलं होतं की तुझ्यावर रेप झालाय का, त्यांना का अटक झालेली नाहीये? आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या पोलीस स्टेशननी साधारणपणे सात दिवस लावले, एका गरोदर महिलेला तिथे बसून ठेवलं एफ आय आर घेण्यासाठी, ज्याच्या विरोधात उद्रेक झाला आणि त्यानंतर तीनशे लोकांना अटक केली गेली. आपण पाहता एफ आय आर झाले, जणू काही गँगस्टर्स असल्यासारखे हातात त्यांच्या देखील बेड्या ठोकल्या होत्या आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेलं गेलं होतं. त्यांच्यावर केसेस मागे कधी घेणार, हा एक मोठा विषय राहतोच.
संस्थाचालक संस्थाचालक
आदित्यजी, तुम्ही संस्था चालकांचा विषय काढलात, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घ्यायला डिले व्हायला पण तेच जबाबदार समोर आले किंवा अनेक गोष्टींसाठी ते जबाबदार आहेत. असं असताना त्यांना कोण वाचवण्याचा प्रयत्न करतं?
हाच प्रश्न आहे ना. हे संस्था चालक जे आहेत ते भाजपच्या जवळचे आहेत का? हे आपटे जे आहेत ते भाजपच्या जवळचे आहेत का? मग ठाणे सीपी काय करत होते? सात दिवस एफ आय आर घेतला नाही आणि आंदोलन करतात त्यांच्यावर एफ आय आर पंधरा मिनिटात घेतला. ते आंदोलनकर्ते जे आहेत त्यांच्यावरचा एफ आय आर मागे घेणार का आणि कधी घेणार?
तुम्हाला
एक नाथ एक
संस्थाचालक
काय वाटतं, संशयास्पद आहे एन्काउंटर?
न्याय.
एन्काउंटर विषयी तुमची प्रतिक्रिया?
मला वाटतं आता सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमातून बाहेर येतात, त्या येऊ द्या, लोकांसमोर सत्य जे आहे ते येणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट हीच आहे, जसं मी सांगितलं की संस्था चालक कुठे आहेत आणि वामन म्हात्रेंना कधी अटक होणार?
संस्था
कारण कोणाला कोणाला विचारणं की तुझ्यावर रेप झालाय का, हा देखील तेवढाच मोठा गुन्हा आहे. त्यांच्या मनात जे होतं ते त्यांच्या तोंडात आलं.
संस्था चालकांना अटक करावी त्वरित अशी मागणी तुम्ही करताय?
चौकशी झालीच पाहिजे, आम्ही पहिल्यापासून मागणी करतोय. कारण जर त्यांच्या ह्याच्यात काही नसतं तर त्यांना पहिल्यापासून त्या महिलेला एवढा त्यांच्यावर अन्याय झालाच नसता, महिलेला एवढे दिवस बसून ठेवलंच नसतं.
संस्था संस्थाचालक भाजपशी संबंधित असल्यामुळंच त्यांना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर केलं जात
एक नाथ एक न्याय.
नक्कीच आहे.
केलं गेलं आहे असं वाटतं.
हे मला वाटतं आता एन्काउंटर का केला, एन्काउंटर होता की काय होतं, सुसाईड केला, हे सगळं आपल्या माध्यमातून येईल. पण पहिली गोष्ट म्हणजे जसं मी सांगितलं ना, वामन म्हात्रेंना कधी अटक होणार, संस्था चालक कुठे आहेत, आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे आंदोलन ज्यांनी केलं त्या दिवशी उद्रेक जो झाला त्यांच्या विरोधात जे गुन्हे टाकलेले आहेत ते मागे घेणार का?
आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे, बदलापुर की घटना पर आपकी क्या प्रतिक्रिया है? विपक्ष कह रहा है कि ये जो घटना है इसका न्याय प्रविष्ट जो भी है निर्णय आना चाहिए.
बिल्कुल, हमें यही उम्मीद थी कि जस्टिस मिलना जरूरी था और जस्टिस मिलने के बाद फांसी देना जरूरी था. लेकिन जो भी कल घटना घड़ी है उसमें काफी सारे प्रश्न हैं. पहला प्रश्न यही है कि क्या आपटे को बचाने के लिए ये एनकाउंटर या खून या जो भी हो वो हुआ है. दूसरी चीज सबसे अहम यही होती है कि जो आंदोलन करते थे, जिन्होंने जिस बात के खिलाफ आंदोलन किया, सात दिन तक एफ I R नहीं ली गई थी, वो जो आंदोलन किया उनके खिलाफ जो केसेस दर्ज हुए हैं वो केसेस के पीछे लिए जाएंगे, केसेस विड्रॉ किए जाएंगे. और तीसरी बात यही रहती है कि वामन म्हात्रे जिन्होंने एक महिला पत्रकार को पूछा कि क्या आपका रेप हुआ है, उनको क्यों अटक नहीं हो रही है, उनको क्यों अभी जेल नहीं हो रही है?
इतना संवेदनशील ये विषय था, बावजूद उसके कहीं ना कहीं राजनीतिक श्रेय लिया जा रहा है, इस पर क्या कहना?
ये मिंदे की बात होती है, राजनीतिक श्रेय इन्हीं चीजों में लेना. मुझे लगता है कि ऐसी चीज होना ये भी शर्मनाक बात है. एक तरफ आप लाडली बहना कहते हो, दूसरी तरफ हमारी जो महिलाएं हैं, मैं ये जरूरी नहीं है कि कोई महिला किसी की बहन हो, माँ हो या बेटी हो सुरक्षित रहने के लिए, हर कोई महिला सुरक्षित रहनी चाहिए. और यही महिलाओं पे जब अत्याचार बढ़ते जा रहे हैं तब रेवन्ना के लिए जो प्रचार कर रहे थे, आज ये दूसरा प्रचार कर रहे हैं.
आदिती, या घटने
शिंदे कह रहे हैं कि कहीं ना कहीं विपक्ष फांसी की मांग कर रहा था, लेकिन अब जब उसे मारा गया है, वो भी डिफेंस के तौर पर गोली चलाई गई, तब विपक्ष विपक्ष उसकी
नहीं, अभी ये सारी चीजें जानकारी बाहर आएगी आपके माध्यम से.
नाही, पण बरेचसे नेते ट्विट पण करतायत, एक नाथ एक न्याय, बलात्कारांना थारा नाही.
आदितीजी, कालच्या घटनेनंतर एक ट्विट केलं गेलं अमित ठाकरेंनी की बदला पुरा हुआ. तुम्ही सुद्धा सहमत सहभागी आहात का बदला पुरा हुआ या अमित ठाकरेंच्या घटनेशी?
पुढचं काय?
एक नाथ एक न्याय, बलात्कारांना थारा नाही, अशा आशयाचे ट्विट.
मला वाटतं गद्दारनाथ यांनी काही बोलू नये, कारण ते स्वतः जेवढे घाबरट हे आम्हाला माहिती आहे. पण महत्वाची गोष्ट हीच आहे, वामन म्हात्रेंना कधी अटक होणार? आणि जे त्यांच्या आजूबाजूला बसलेत मंत्रिमंडळात, ज्यांच्यावर आरोप झालेत, म्हणजे आता तुम्हाला माहिती आहेत कोण मंत्री आहेत, त्यांना कुठचा न्याय मिळणार?
पण या एन्काउंटरचं देखील क्रेडिट घेण्याचा प्रयत्न आता सुरू आहे.
एन्काउंटर आहे का? पहिली गोष्ट इथून सुरुवात करा. दुसरी गोष्ट म्हणजे आमची मागणी हीच होती की भर चौकात फाशी द्यावी. हे आपटेंना वाचवण्यासाठी तर नाही होते ना?
एसआयटी नेमली त्याच्यावर या सगळ्या कथित एन्काउंटरवर.
एसआयटी बघा, मी परत एकदा तुम्हाला सांगतो की आपल्याच माध्यमातून अजून अनेक गोष्टी बाहेर येत आहेत. चेहऱ्यावर नकाब होता का, हात हातात बेड्या होत्या का, या सगळ्या गोष्टी आहेतच. बघा, बाजू कोणी कोणाची घेत नाहीये, पण पहिली गोष्ट म्हणजे हीच आहे की चौकशी पूर्ण झाल्यानंतर, न्यायालयाने निकाल दिल्यानंतर भर चौकात ज्याला फाशी व्हायला पाहिजे होती त्याला काल त्या डब्यात काय केलं गाडीत हे कोणालाच माहिती नाही. दुसरी गोष्ट म्हणजे वामन म्हात्रे यांना अटक होणार का? तिसरी गोष्ट म्हणजे उद्रेक ज्यांनी केला आणि आंदोलन ज्यांनी केलं त्या आंदोलकां म्हणजे जे तिकडचे नागरिक होते, स्थानिक नागरिक होते, त्यांच्यावर जे केसेस टाकलेत त्या कधी मागे घेतल्या जाणार?
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता मालवणमध्ये. वीस कोटीची आता निविदा प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि साठ फुटांचा हा पुतळा उभारला जाणार.
म्हणजे आधीचं टेंडर कितीचं होतं आणि आताचं टेंडर कितीचं होतं? आणि दुसरं गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल त्या उद्घाटनाच्या वेळी जेव्हा प्रधानमंत्री महोदय आले होते, पूर्ण पुतळ्यावर जेवढं, मूर्तीवर जेवढं खर्च केला नव्हता तेवढं हेलिपॅडवर खर्च केला होता. स्टॅच्यू ऑफ युनिटी गुजरातमध्ये नीट उभं आहे, पण आमच्या छत्रपतींचा पुतळा लगेच पडतो. हे भाजपचं सरकार आहे, हेच मिंदेंचं सरकार आहे.
Okay, thank you thank you thank you.
Aaditya Thackeray आपली भूमिका मांडत होते. संस्थाचालक आपटेंना वाचवण्यासाठी अक्षयचं एन्काउंटर तर केलं नाही ना, अशी शंका आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केली आहे. पोलिसांच्या व्हॅनमध्ये नेमकं काय घडलं हे कोणालाच माहीत नाही असं आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं आहे.